आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बी व्ही एल मराठी बातमी निपक्ष सदैव दक्ष आमदार जयंत पाटील ज्या गावात मतदानाचा हक्क बजावतात ज्या गावात राजाराम बापू साखर कारखाना आहे आमदार जयंत पाटील यांची सत्ता आहे अशा साखराळे तालुका वाळवा येथे विविध विकास कामांचे प्रस्ताव मागणी करूनही ग्रामपंचायतीकडून ते दिले जात नसल्याने येथील संतप्त ग्रामस्थांनी आज महात्मा गांधी जयंतीदिनी आमरण उपोषणास सुरुवात केली आहे जोपर्यंत प्रस्ताव दिले जात नाहीत तोपर्यंत उपोषण सुरूच राहणार असल्याची माहिती रयत विकास आघाडी व युवाशक्ती साखराळेच्या पदाधिकाऱ्यांनी दिली मात्र आमदार जयंत पाटील यांना लोकशाहीचा विसर पडला असून विकासाला कोडा घालण्यात त्यांचा हातखंड आहे तो आता लोकशाही मार्गाने मोडून काढू असा इशारा उपोषण पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी दिला साखराळे गावातील पानंद रस्ता तांडावस्ती व रुंदीव वसाहत या ठिकाणी पंच्याण्णव पाच व पंच्याऐंशी पंधरा योजनेतून निधी मंजूर झाला आहे तसेच क वर्ग तीर्थक्षेत्रमधून श्री भैरवनाथ मंदिर येथे भक्तनिवास बांधण्यासाठी डी पी डी सीमधून मधून निधी मंजूर झाला आहे त्यासाठी लागणारे मागणीपत्र व प्रस्ताव साखराळे ग्रामपंचायतीकडे प्रलंबित आहेत पंचायत समिती रयत विकास आघाडी व युवा शक्ती साखराळेच्या पदाधिकाऱ्यांनी ग्रामपंचायतीकडे वारंवार मागणी करूनही ते प्रस्ताव दिले गेलेले नाहीत त्यामुळे तात्काळ ते प्रस्ताव द्यावेत अन्यथा दिनांक दोन ऑक्टोंबर रोजी महात्मा गांधी जयंतीदिनी साखराळे ग्रामपंचायतीच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला होता प्रस्ताव दिले न गेल्याने रयत विकास आघाडी व युवा शक्तीच्या पदाधिकाऱ्यांनी आज आमरण उपोषणास सुरुवात केली आहे यावेळी बोलताना भाजपचे तालुका उपाध्यक्ष प्राध्यापक दत्तात्रय पाटील म्हणाले गावातील विकास कामासाठी पालकमंत्री नामदार सुरेश खाडे खासदार धैर्यशील माने व भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या माध्यमातून लाखो रुपयांचा उच्चांकी निधी गावाला प्राप्त झाला आहे परंतु गावात आपलाच बोर्ड लागला पाहिजे दुसरा कोणाचा बोर्ड लागला नको पाहिजे ही भूमिका ठेवून ग्रामपंचायतीकडून सदर कामांचे प्रस्ताव दिले गेलेले नाहीत त्यामुळे आज ग्रामपंचायतीच्या मनमानी कारभाराविरोधात गांधी जयंती दिनी आम्ही उपोषण सुरू केले आहे यावेळी ऍडव्होकेट पोपट पवार दादासो पाटील धनाजी पाटील अमित निकम पाटील अमित चव्हाण वैभव साळुंखे गणेश बाबर यांच्यासह रयत विकास आघाडी व युवा शक्तीच्या पदाधिकारी उपस्थित होते दरम्यान भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष आनंदराव पवार यांनी दूरध्वनीवरून संपर्क साधून आंदोलकांशी चर्चा केली तसेच भाजपचे तालुकाध्यक्ष निवास पाटील इस्लामपूर शहर मंडळ अध्यक्ष अशोक खोत ॲडव्होकेट उमेश कोळेकर शिवसेनेचे सागर मलगुंडे यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन आंदोलनाला पाठिंबा दिला यावेळी बोलताना अशोक पाटील म्हणाले साखराळे गावामध्ये जो ग्रामपंचायतीचा मनमानी कारभार सुरू आहे त्या विरोधात आवाज उठवण्याचा आम्ही सर्वांनी निर्णय घेतला आहे गावातील विविध प्रश्नी आजपर्यंत आम्ही ग्रामपंचायतीला निवेदने दिली परंतु त्यावर कोणतीही कारवाई झाली नाही आता आम्ही विविध मार्गाने निधी आणतो आहे तर तो अडवायचा प्रयत्न सुरू आहे त्यामुळे जोपर्यंत आम्हाला हे प्रस्ताव मिळत नाहीत तोपर्यंत आमचे आमरण उपोषण सुरूच राहील आम्ही आता आमच्या जीवाचीही परवा करणार नाही विकासाला फोडा घालणाऱ्या नेतृत्वाचा खरा चेहरा गावालाच नव्हे तर तालुक्याला माहित आहे भविष्यात ही वृत्ती मुळापासून काढण्यासाठी स्वाभिमानाने जनता पुढे येईल ग्रामपंचायत शासनकर्त्यांचा ग्रामपंचायत शासनकर्त्यांचा हमारे मांगे पोरी करो आज या ठिकाणी साखरा ग्रामपंचायतीच्या मनमानी कारभाराच्या विरोधात साखराळे गावातील आम्ही सर्व नागरिक उपोषणावरती बसलेलो आहोत आमरण उपोषण करणार आहे कारण शासनाच्या आदेशानुसार या गावामध्ये शहतर लाखाचा निधी पंच्याऐंशी पंधरा पंच्याण्णव पाच या माध्यमातून मिळालेला आहे विकासासाठी परंतु या गावातील सत्ताजी मंडळ आहे या मंडळींना सत्तेची एवढी गमंड आहे की त्यांनी वारंवार आम्ही दोन आणि तीन महिने झालं या सर्व प्रस्तावांची मागणी करतोय त्याच्यामध्ये तीर्थशे विकास म्हणून सुद्धा आम्हाला दहा लाखाचा निधी मंजूर केलेला आहे या सर्व निधी निधीचे प्रस्ताव द्या म्हणून आम्ही वारंवार मागणी विनंती करून सुद्धा अर्ज करून सुद्धा आम्हाला ते प्रस्ताव आल्या ते मिळाले नाही त्यामुळे आम्ही नोटीस देऊन या ठिकाणी आम्ही जे सर्व प्रमुख मंडळ आहे आमचे प्रमुख नेते वकील बापू धनाजी पाटील मी स्वतः दत्तात्रय पाटील सर आणि सर्व गावातील जे सामाजिक कामामध्ये आस, सर्व तरुण मुलं आहेत आमचे दादासाहेब भाऊ आहेत आम्ही सर्वांनी या ठिकाणी अवमान उपस्थित निर्णय घेतला आहे जोपर्यंत आम्हाला ते प्रस्ताव मिळणार नाहीत तोपर्यंत आमचा जी जीव जरा जी चालेल या गावासाठी परंतु आम्ही अजून माघार जाणार नाही आज या ठिकाणी साखराळे ग्रामपंचायत समोर आज आमरण उपोषणाची सुरुवात झालेली आहे आज आमरण उपोषणाचा पहिला दिवस आहे खर तर गेल्या दोन तीन महिन्यापासून या साखराळे गावातील विविध विकास कामांच्या साठी जवळपास शहात्तर लाख रुपयेचा निधी आदरणीय दादा भोसले पाटील यांच्या माध्यमातून व पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या माध्यमातून आनंद रस्त्यांसाठी जवळपास शहात्तर लाख रुपयाचा निधी तसेच आपल्या विभागाचे खासदार आदरणीय दरिशील दादा व पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे खाडे यांच्या माध्यमातून डीपीडीसीतून क वर्ग तीर्थक्षेत्र विकास या योजनेअंतर्गत भैरवनाथ मंदिरासाठी दहा लाख रुपये असा एवढा उच्चांकी निधी या साखरे गावासाठी मंजूर झालेला गा आहे परंतु या ठिकाणी फक्त आपलाच बोर्ड लागला पाहिजे दुसऱ्या कोणाचा बोर्ड लागला नाही पाहिजे ही भूमिका डोक्यात ठेवून गेल्या तीन महिन्यापासून या दोन्ही विकास कामांचे प्रस्ताव वार या ठिकाणी प्रलंबित आहेत गेले तीन महिने झाले वारंवार मागणी करून चर्चेला जाऊन या ठिकाणी या, या निधीचे प्रस्ताव मिळावेत यासाठी आपण प्रयत्न करतोय परंतु या ठिकाणी आता असणारी सत्ताधारी मंडळी तेलवाटिलवीची टिलवी करत आहे आज देतो उद्या देतो चर्चा करून देतो मीटिंगला ठेवून देतो परंतु या ठिकाणी आज ता अखेर प्रस्ताव मिळालेले नाहीत म्हणून आज गांधी जयंती दोन ऑक्टोबर या दिवशी गांधी महात्मा गांधीजींच्या शांततेच्या याच्यानुसार आपण या ठिकाणी आज आमरण उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे आज उपोषण सुरुवात झालेलं आहे आणि जसं आमचे भाऊ बापू दादा यांनी सांगितलं तसेच भाऊनी सांगितलं की जोपर्यंत या ठिकाणी प्रस्ताव मिळत नाहीत तोपर्यंत आमचा जीव गेला तरी बियात तर, परंतु आम्ही या ठिकाणी उठणार नाही अशी भूमिका आम्ही घेतलेली आहे या गावामध्ये जो मनमारी शाही कारभार चाललेला आहे याच्यासाठी आपण आम्ही सर्वांनी या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे की आपण याच्याविरुद्ध आवाज उठवला पाहिजे या ठिकाणी गावामध्ये अचानक पाणीपट्टी वाढवली जाते या त्याच्यावरती कोण बोलायला तयार नाही त्याच्यावरती कोण उत्तर कर... हे उत्तर द्यायला तयार नाही या ठिकाणी या गावामध्ये रोगराई पसरली बिबट्याचा दा वावर झाला आणि निवेदन दिली त्याच्यावर काही कारवाई केली नाही या ठिकाणी शेजारी साखर कारखाना या साखर कारखान्याचा बग्यास असू दे राख असू दे सांडपाणी असू दे या ठिकाणी येते त्याच्यावर कोण बोलायला तयार नाही या ठिकाणी नागरिकांचं आरोग्य धोक्यात आले आमच्या दापसा बारे जे सात आठ एकर शेती या कारखान्याच्या सांडपणामुळे त्याचं नुकसान होते आणि मग अशा परिस्थितीमध्ये या गावामध्ये जर पान रस्त्यासारख्या विकास कामासाठी निधी येत असेल किंवा इतर कामासाठी येत असेल तर तो अडवायचा गावातल्या नागरिकांचं आरोग्य धोक्यात टाकायचं या ठिकाणी कारखाना सुदिघिर्णी सॉल्ज संघ यांचं कर व्याज नाही पण गावातल्या कोणी एक वर्षाचा कर भरला नाही की ते लगेच घर पाण्याचं कनेक्शन तोडायचं हे सगळा जो एकशाहीचा कारभार चाललेला या कारभाराला विरोध म्हणून आम्ही या ठिकाणी आर उपोषणाला आणि जर हे मागण्या मान्य करणार नसतील हे तर रेडीचा डाव खेळत असतील तर आम्हाला या ठिकाणी आमची संघर्षाची तयार आहे आणि इथून पुढे गावातल्या प्रत्येक नागरिकासाठी संघर्ष करण्याची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे आणि इथून पुढे आजपर्यंत आम्ही शांततेने घेतलं होतं इथून पुढे आता आम्ही संघर्षाची तयारी केली त्यांनी संघर्षाची तयारी करावी आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बीबीएल मराठी बातमी निपक्ष सदैव दक्ष